नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान या विषयातील घटक क्रमांक 11 मानवी शरीर व इंद्रिय संस्था या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, श्वसनाची प्रक्रिया पुढील टप्प्यात होते. पर्याय आहेत बहिश्वसन, अंतश्वसन, पेशीश्वसन, वरील सर्व. म्हणजे श्वसनाची क्रिया वरील सर्व टप्प्यामध्ये होते, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फुफ्फुसावाटे श्वास घेणे व उच्छ्वास अर्थात श्वास सोडणे या दोन क्रियांना एकत्रितपणे टिंबटिंब म्हणतात. श्वास घेणे आणि श्वास सोडणे याला आपण बहिश्वसन असं म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. शरीरातील सर्व पेशी आणि रक्त या दरम्यान होणाऱ्या वायूंच्या देवाणघेवाणीला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत बहिश्वसन, अंतश्वसन, पेशीश्वसन यापैकी नाही. शरीरातील सर्व पेशी अंतर्गत जे काही वायूंचे देवाणघेवाण होते त्याला आपण अंतश्वसन असं म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. C6H12O6 plus 6O2 gives 6CO2 plus 6H2O plus टिंबटिंब ऊर्जा. ही एक रासायनिक अभिक्रिया आहे प्रकाश संश्लेषण या प्रक्रियेची. याद्वारे किती ऊर्जा तयार होते असं विचारलेलं आहे. पर्याय आहे 36 ATP, 38 ATP, 37 ATP, 35 ATP. म्हणून पर्याय क्रमांक 2 म्हणजे या रासायनिक अभिक्रियेमध्ये 38 ATP इतकी ऊर्जा निर्माण होते, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. श्वसन संस्थेचे हे भाग आहेत नाक, घसा, श्वासनलिका, फुफ्फुस, श्वासपटल. म्हणजे वरील सर्व जे आहेत हे सर्व श्वसन संस्थेचे भाग आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फुफ्फुसे लहान लहान कप्प्यांनी बनलेली असतात, त्यांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहे वायुकोश, केशिका, श्वासपटल यापैकी नाही. फुफ्फुसांचे जे लहान लहान कप्पे असतात त्यांना वायुकोश असे म्हटले जाते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्तातील तांबड्या पेशी अर्थात RBCमध्ये टिंबटिंब हे लोहयुक्त प्रथिन असते. पर्याय आहेत हिमोग्लोबिन, अल्बुमिन, ग्लोब्युलिन्स, फायब्रिनोजन. रक्तामध्ये जे RBC आहे त्यामध्ये हिमोग्लोबिन नावाचे लोहयुक्त प्रथिन असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. बरगड्यांनी बनलेल्या छातीच्या पिंजऱ्याच्या तळाशी एक स्नायूचा पडदा असतो, या पडद्याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत वायुकोश, केशिका, श्वासपटल यापैकी नाही. हा जो पडदा आहे याला आपण श्वासपटल असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
शरीराच्या निरनिराळ्या अवयवामध्ये पाणी, संप्रेरके, ऑक्सिजन, विद्राव्य अन्नघटक, टाकाऊ पदार्थ अशा विविध पदार्थाचे वहन टिंबटिंब करते. पर्याय आहेत श्वसन संस्था, रक्ताभिसरण संस्था, चेतासंस्था, उत्सर्जन संस्था. ही सर्व कार्ये जी आहेत ही रक्ताभिसरण संस्थेची कार्य आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्ताभिसरण संस्थेमध्ये टिंबटिंब समावेश होतो. हृदय, रक्तवाहिन्या, केशिका, वरील सर्व. रक्ताभिसरण संस्थेमध्ये हृदय, रक्तवाहिन्या, केशिका या सर्वांचा समावेश होतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदयाचे वजन साधारणपणे टिंबटिंब ग्रॅम असते. पर्याय आहेत 460 ग्रॅम, 360, 560, 660. हृदयाचे सर्वसाधारणपणे वजन जे आहे ते 360 ग्रॅम असते. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. आपल्या हृदयाभोवती टिंबटिंब हृदयावरण असते. एक पदरी, दुपदरी, तीन पदरी, चौपदरी. हृदयाभोवती जे आवरण असणार आहे हे दोन पदरी असणार आहे, अर्थात त्याला आपण दुपदरी असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदय स्नायू टिंबटिंब असतात. पर्याय आहेत अनैच्छिक, ऐच्छिक, दोन्ही यापैकी नाही. हृदयाचे स्नायू जे असतात ते अनैच्छिक असतात, म्हणजे ते आपल्या इच्छेनुसार कार्य करू शकत नाहीत. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदयाचे टिंबटिंब कप्पे असतात. पर्याय आहेत 1, 2, 3, 4. हृदयाचे असे एकूण 4 कप्पे असतात. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदयाच्या वरच्या कप्प्यांना टिंबटिंब म्हणतात. हृदयाच्या वरच्या कप्प्यांना विचारलेलं आहे. पर्याय आहेत अलिंद, निलय यापैकी नाही. अलिंद जे आहे यांना वरच्या कप्प्यांना आपण अलिंद असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदयाच्या खालच्या कप्प्यांना टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय आहेत अलिंद, निलय यापैकी नाही. जे खालचे कप्पे आहेत त्यांना आपण निलय असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदयापासून शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे रक्त नेणाऱ्या वाहिन्यांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत धमन्या, शिरा, केशिका यापैकी नाही. शरीराच्या वेगवेगळ्या भागाकडे रक्त नेणाऱ्या जे वाहिन्या आहेत त्यांना आपण धमन्या असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. शरीराच्या विविध भागाकडून हृदयाकडे, शरीराच्या विविध भागांकडून हृदयाकडे रक्त वाहून नेणाऱ्या वाहिन्यांना टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत नीला, धमन्या, केशिका यापैकी नाही. उत्तर जे आहे नीला, म्हणजे नीला जे आहेत ते हृदयाकडे शरीराच्या वेगळ्या भागाकडून रक्त वाहून घेऊन येतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. फुफ्फुस धमनी व्यतिरिक्त इतर सर्व टिंबटिंब ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून येतात. ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून नेणारे कोण असं विचारले. पर्याय आहेत धमन्या, शिरा, केशिका यापैकी नाही. धमन्या ज्या आहेत या सर्व ऑक्सिजनयुक्त रक्त वाहून येतात, यालाच आपण शुद्ध रक्त म्हणतो. म्हणजे धमन्या ज्या आहेत या शुद्ध रक्त वाहून येणाऱ्या वाहिन्या आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
फुफ्फुस शिरा व्यतिरिक्त उरलेल्या सर्व टिंबटिंबमधून विनाक्षजती कार्बन डायऑक्साईडयुक्त रक्त वाहून नेले जाते. पर्याय आहेत नीला, धमन्या, केशिका यापैकी नाही. याचं अचूक उत्तर जे आहे ते नीला. नीला जे आहे ते या अशुद्ध रक्त वाहून नेत असतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंबची भित्तिका जाड असते, त्यांच्या पोकळीमध्ये झडपा नसतात. झडपा नसतात असं विचारलेलं आहे. धमन्या ज्या आहेत या जाड असतात आणि त्यांच्यामध्ये झडपा नसतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब यांची भित्तिका पातळ असते, तसेच यांच्या पोकळीमध्ये झडपा असतात असं विचारलेलं आहे. झडपा असतात. पर्याय आहेत धमन्या, शिरा, केशिका यापैकी नाही. शिरा ज्या आहेत यामध्ये धमन्या असतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्ताभिसरण संस्थेचा शोध टिंबटिंब यांनी लावला. पर्याय आहेत William Harvey, Karl Landsteiner, De Castello, Sterling. William Harvey जो आहे यांनी रक्ताभिसरण संस्थेचा शोध लावलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंबच्या भित्तिका अत्यंत बारीक एकसरी पातळ, अत्यंत बारीक एकसरी आणि पातळ असं विचारलेलं आहे. पर्याय आहेत धमन्या, शिरा, केशिका यापैकी नाही. केशिका ज्या आहेत यांच्या अत्यंत बारीक अशा भित्तिका असतात, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सामान्यपणे निरोगी मानवाच्या हृदयाचे दर मिनिटास टिंबटिंब ठोके पडतात. पर्याय आहेत 72, 70, 75, 80. म्हणजे निरोगी माणसाचे 72 ठोके पडतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. हृदय प्रत्येक ठोक्याला सुमारे टिंबटिंब मिलीलिटर रक्त ढकलते. पर्याय आहेत 75, 750, 500, 250. हृदय जे आहे प्रत्येक मिनिट ठोक्याला सुमारे 75 मिलीलिटर एवढे रक्त पुढे ढकलत असतं, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या आकाराने लहान वर्तुळाकार केंद्रक नसलेल्या पेशी आहेत. केंद्रक नसलेल्या पेशी कोणत्या असं आपल्याला विचारलेलं आहे. पर्याय आहेत लोहित रक्तपेशी, श्वेत रक्तपेशी, रक्तपट्टिका यापैकी नाही. RBC जे आहेत या केंद्रक नसलेल्या लहान वर्तुळाकार पेशी आहेत, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या मोठ्या केंद्रकयुक्त रंगहीन पेशी आहेत. मोठ्या केंद्रकयुक्त आणि रंगहीन असं विचारलेलं आहे. रंगहीन पेशी याचा अर्थ यालाच आपण WBC असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या अतिशय लहान व तबकडीच्या आकारासारख्या असतात. पर्याय आहेत RBC, WBC, platelets यापैकी नाही. रक्तपट्टिका ज्या आहेत या अतिशय लहान आणि तबकडीच्या आकारासारख्या असतात, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या रक्त गोठवण्याच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतात. पर्याय आहेत लोहित रक्तपेशी, श्वेत रक्तपेशी, रक्तपट्टिका यापैकी नाही. म्हणजे प्लेटलेट्स जे आहेत हे रक्त गोठवण्याच्या क्रियेमध्ये भाग घेतात, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
टिंबटिंब यांना सैनिकी पेशी असे म्हटले जाते. पर्याय आहेत RBC, WBC, platelets यापैकी नाही. WBC जे आहेत यांना आपण सैनिकी पेशी असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. सबंध शरीरभर पाणी विभागण्याचे काम टिंबटिंब हे रक्तद्रव्य करते. पर्याय आहेत अल्बुमिन, ग्लोब्युलिन्स, फायब्रोनोजन, प्रोथ्रॉम्बिन. शरीरामध्ये पाणी विभागण्याचं काम जे करणार आहे ते अल्बुमिन्स करणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. संरक्षणाचे काम टिंबटिंब हे रक्तद्रव्य करतात. पर्याय आहेत अल्बुमिन, ग्लोब्युलिन्स, फायब्रोनोजन, प्रोथ्रॉम्बिन. ग्लोब्युलिन्स जे आहेत हे संरक्षणाचं काम करतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्त गोठण्याच्या क्रियेत टिंबटिंब हे रक्तद्रव्य मदत करतात. पर्याय आहेत अल्बुमिन, ग्लोब्युलिन्स, फायब्रोनोजन यापैकी नाही. रक्त गोठण्याची जी क्रिया आहे या रक्त गोठण्याच्या क्रियेमध्ये फायब्रोनोजन हे मदत करतं, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लोहित रक्तपेशी अर्थात RBC सुमारे टिंबटिंब दिवस जगतात. पर्याय आहेत 100 ते 127, 10 ते 15, 25 ते 30, 1 ते 3. WBC यांचा जो जीवनकाल आहे तो साधारणपणे 100 ते 127 दिवसांचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. श्वेत रक्तपेशी अर्थात WBC सुमारे टिंबटिंब दिवस जगतात. पर्याय आहेत 100 ते 127, 13 ते 20, 50 ते 60, 70 ते 80. म्हणजे WBC जे आहेत साधारणपणे 13 ते 20 दिवस जगतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मानवी रक्तगटाचा शोध टिंबटिंब यांनी लावला. पर्याय आहेत William Harvey, Karl Landsteiner, De Castello, Sterley. अचूक उत्तर जे आहे कार्ल लँडस्टेनर आणि डिकास्टेलो यांनी AB या रक्तगटाचा शोध लावलेला आहे आणि लँडस्टेनर यांनी A, B आणि O या तीन रक्तगटाचा शोध लावलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मानवी रक्ताचे प्रमुख टिंबटिंब गट आहेत. पर्याय आहेत 3, 4, 5, 6. मानवी रक्तांचे 4 गट आहेत, त्याला आपण A, B, AB आणि O असे म्हणतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या रक्तगटाला सर्वयोग्य दाता, त्यालाच आपण युनिव्हर्सल डोनर असे म्हणतो. पर्याय आहेत A, B, AB, O. O जो आहे हा सर्वयोग्य दाता आहे, म्हणजे या रक्तगटाचं, या व्यक्तीचं रक्तगट असणाऱ्या व्यक्तीचं रक्त म्हणजे ओ रक्तगट असणाऱ्या व्यक्ती सर्वांना रक्त देऊ शकतो, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या रक्तगटाला सर्वयोग्य ग्राही युनिव्हर्सल रिसिपियंट म्हणतात. पर्याय आहेत A, B, AB, O. AB जो आहे हा सर्वयोग्य ग्राही आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
टिंबटिंब अशा स्थितीमध्ये रुग्णास रक्ताची गरज पडते. पर्याय आहेत अपघात, रक्तस्राव, प्रसवकाळ आणि शस्त्रक्रिया, वरील सर्व. म्हणजे वरील सर्व वेळी रुग्णास रक्ताची गरज पडू शकते. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. निरोगी माणसाचा रक्तदाब सुमारे टिंबटिंब मिलीमीटर असतो. पर्याय आहे 120/80, 110/90, 130/70, 110/80. निरोगी माणसाचा जो रक्तदाब आहे तो सुमारे 120/80 असा इतका असतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. रक्तदाब मोजण्यासाठी टिंबटिंब नावाचे यंत्र वापरतात. पर्याय आहेत सिस्मोमीटर, स्पिग्मोमॅनोमीटर, बॅरोमीटर यापैकी नाही. रक्तदाब जो मोजतो आपण हे मोजण्यासाठी स्पिग्मोमॅनोमीटर हे उपकरण वापरतात. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्त तयार करणारे अवयव आणि रक्ताचे रोग यांचा अभ्यास करणारी वैद्यक विज्ञानाची शाखा म्हणजे पर्याय आहेत हेमॅटॉलॉजी, सायटॉलॉजी, सायकॉलॉजी यापैकी नाही. रक्तांचा जो अभ्यास आहे त्याला आपण हेमॅटॉलॉजी असं म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्तदानासाठी एकावेळी एका व्यक्तीचे टिंबटिंब मिलीलिटर रक्त घेतले जाते. पर्याय आहेत 250, 350, 500, 750. म्हणजे रक्तदान केल्यानंतर रक्तदानाच्या वेळी एका व्यक्तीचं 350 मिलीलिटर रक्त घेतलं जातं. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कोणाला रक्तदान करता येत नाही असं म्हटलेलं आहे. पर्याय आहेत गर्भावस्था, स्तनपान काळ सुरू असणाऱ्या स्त्रिया, रोगी व्यक्ती, 18 वर्षाखालील व्यक्तींना, वरील सर्व. म्हणजे वरील सर्व जे आहे हे बरोबर आहे. म्हणजे या सर्व व्यक्तींना रक्तदान करता येत नाही. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्ताच्या प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये टिंबटिंब पांढऱ्या पेशी असतात. पर्याय आहेत 5000 ते 10,000, 50 ते 60 दशलक्ष, 10 ते 20 लक्ष यापैकी नाही. म्हणजे WBC विचारलेलं आहे. पांढऱ्या पेशी ज्या असतात त्या साधारणपणे 5 ते 10,000 प्रत्येक घन मिलीमीटरमध्ये असतात. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. रक्ताच्या प्रत्येक घनमीटरमध्ये तांबड्या पेशी किती असतात असं विचारलं आहे. तांबड्या पेशी पर्याय आहेत 5 ते 10,000, 50 ते 60 लक्ष, 10 ते 20 यापैकी नाही. त्यानंतर RBC जे आहेत, तांबड्या पेशी यालाच आपण RBC म्हणतो. RBC जे आहेत या 50 ते 60 लक्ष असतात. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. Basophil, eosinophil, neutrophil, monocytes, lymphocytes हे टिंबटिंब या पेशींचे प्रकार आहेत. पर्याय आहेत RBC, WBC, platelets यापैकी नाही. हे सर्व जे आहेत हे WBC म्हणजेच श्वेत रक्तपेशींचे प्रकार आहेत. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.